गाना देखने का एक्सपीरियंस देखो कैसे है.
क्या खुशी.
Direct upload, थांबायचं नाही.
direct upload. नाही, आता मी व्हायरल व्हायला लागलोय, मला पायाने भेटणार, लवकर पाहून घ्या म्हणा.
साईडला एडिटिंग चालू आहे आणि एका साईडला रेकॉर्डिंग चालू आहे, बघू शकता.
रेकॉर्डिंग चालू आहे दोन दोन.
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Roshan ravte vlog मध्ये. तर पुन्हा आज आम्ही आलोय सावरा एंबूर. कशासाठी आलोय तुम्हाला तर माहितीच आहे. आपलं गाणं इथे एडिटिंग करायला लावलेलं आहे, तर त्याचे काही पार्ट म्हणजे आपले व्हिडिओ राहिलेले टाकायचे. तर मी पाठवली फाईल, पण ती फाईल काय इकडे येतच नाही आणि इकडे ओपन होतच नाही. त्यामुळे डायरेक्ट मी यू एस बी इकडे घेऊन आला. यू एस बी घेऊन आला, त्याच्यात पण नाही होत. आता मी कॅपकटमधून कट करून आणि इकडे लावलाय द्यायला, आणि त्याला डाउनलोड झालेत झाले तसं आता ऐंशी टक्के झालंय, ऐंशी पण नाही पंच्याहत्तर टक्के झालंय. तर बघू आता कितपर्यंत होतं आणि व्हिडिओ कंटिन्यू करा पूर्ण बघू. चला चला आज परत दुसरा दिवस आहे आमचा, तर बघूया परत एडिटिंग लावली करायला एमझेडनी.
कोणता कोणता तुझा मोबाईल तुझा पाहिला असेल तो त्याला विचार ना.
आणि आज माझ्या जोडीला आहेत मिलिंद, बघू शकता इकडे मिलिंद.
ब्लॉगिंग मधल्या मी पाळला तर उपाय.
मिलिंद काय बोलशील तू?
आता मी व्हायरल व्हायला लागलोय, मला पायाने भेटणार, लवकर पाहून घ्या म्हणा. एकदम फेमस व्हायला लागलोय, एवढं फॉलोअर्स वाढायला लागले ना भाई, क्या खुशी.
<laughs> ओ my God, ये क्या बोल रहे हो तुम?
तर आता मला बघून घ्या, पहा, ओळखा. केस पण वाढवले आणि आता नवीन काहीतरी करणार आहे भाई, नवीन कांतारा.
खतरनाक कांतारा स्पेशल. चला इकडे आपला एडिटिंग चालू आहे आता आणि बघू पुढे. इधर अंकुश भाई, अंकुश हाय कर.
अपने ब्लॉग में आया है अंकुश जिरवा भाई.
हाय,
तर रस्त्याला कसा आलास मग?
रस्त्याला मस्त आलो, एक नंबर.
कसा वाटला तुला रस्ता?
एका
साईडला एडिटिंग चालू आहे आणि एका साईडला रेकॉर्डिंग चालू आहे, बघू शकता.
रेकॉर्डिंग चालू आहे दोन दोन, एक ठिकाणी दोन दोन कामा.
दोन दोन.
स्टुडिओ दाखव, स्टुडिओ.
इकडे स्टुडिओ ना तिकडे एडिटिंग साठी आतला स्टुडिओ
एक ठिकाणी दोन दोन कामा.
बघा, इकडे एडिटिंग
कुठे आहे अंकुश? कुठे आहे? सो गाईज फायनली आपलं गाणं पूर्ण एडिट करून झालेलं आहे. जाम बरा वाटला, कारण की एवढा हैराण झालेलो ना गाण्यासाठी का काय सांगूच नको. बघू शकता इकडे गाणं आणि शेवट आपला झालेला आहे. फायनली गाणं आता आपण घेणार आहे आणि आज नाहीतर उद्या, आलं तर आजच येईल नाहीतर मग उद्या direct upload, थांबायचं नाही.
डायरेक्ट अपलोड, direct upload. नाही
चला ये देखो, इसे मस्तपैकी एक्सपोर्ट मारतोय आता आम्ही. फायनली आमचं गाणं कंप्लीट झालंय आणि आता आम्ही घरी चाललो. आणि बघा बायकोचा पण फोन यायला लागला, बघू शकता लकी चाम, इकडे नाव बघू शकता लकी चाम.
भाई, ब्लर हो रहा है तू
बायकोचा फोन यायला लागला आम्हाला आता. तुम्ही आहेत नक्की कडू, अख्खे दिवस तुमचा हनवास नसतो तो
भाई, तू पुरा ब्लर हो रहा है.
मी दिसतो का नक्की?
तू दिसतोय ना भाई.
अंदाज है क्या करेंगे भाई.
मजाक तर नाही.
फायनली आपलं गाणं एक्सपोर्ट झालेलं आहे आणि आता आपण आज नाही उद्या अपलोड करतो, उद्या अपलोड करतो.
चलेगा.
सपोर्ट करा आपल्या गाण्याला. गाना देखने का एक्सपीरियंस देखो कैसे है. हाँ.
अब मजा आ रहा है.
अरे ये ना मजा है, ते जादू हो गया रे.